नमस्कार, very good morning to all students. आज जे नवोदयची परीक्षा 5-6 दिवसांनी देणार आहात त्यासाठी मी एक स्पेशल लेक्चर तुम्हाला गाईड करणार आहे आणि शीर्षक एकदम सोपं घेतलेलं आहे, नवोदय परीक्षेला निघताना भीतीमुक्त मनाची तयारी. मी डॉक्टर शेळके, इनर हार्मनी चॅनलमधनं. तर मुलांनो, परीक्षा तुम्हाला माहित आहे, ही जीवनात परीक्षाच असते, ही कठीण असते, पण ज्यांचे ध्येय मोठे असते, ज्यांचा स्वतःवर विश्वास असतो, तेच लोक क्रॅक करतात परीक्षा आणि यशाचं शिखर गाठतात. असे हे सर्व माझे विद्यार्थी माझ्या समोर आहेत आणि मी त्यांना आज यशाचे मंत्र देणार आहे. तर परीक्षेला जाताना भीतीमुक्त तयारी कशी करायची, तर मुद्दे घेऊया. पहिला मुद्दा, श्वास नीट घ्यायचा आहे. परीक्षेसाठी घाबरायचं नाही, श्वास नीट घ्यायचा आहे, कारण की याला वैज्ञानिक किंवा सायंटिफिक कारण आहे. आपण घाबरल्यावर कधी श्वास घेतला तर आपल्या बॉडीमध्ये स्ट्रेस हार्मोन वाढतो, ज्याला की आपण कॉर्टिसॉल असं म्हणतो, आणि तो वाढल्यामुळे आपली हृदयाची धडधड, स्ट्रेस, हाताला घाम येणे, विचार विस्कळीत होणे, हे सगळं आपल्याला धोक्याचं आहे. हळूहळू खोल श्वास घेतला तर काय होणार, आपली सिम्पॅथेटिक नर्व सिस्टीम किंवा आपली नर्वस सिस्टीम सक्रिय होणार व आपला मेंदू शांत काम करणार आहे. तर पहिला मुद्दा, श्वास शांत घ्यायचा आहे. सेकंड, यांनी काय होणार, आता शांत श्वास घेतल्यामुळे आपला जो Prefrontal cortex असतो तो सुद्धा शांत राहतो. मग यांनी काय होणार, आपलं लक्ष केंद्रित होणार आणि आपल्याला उत्तर आठवायला सोपं जातं. हे सगळं सायंटिफिकली किंवा वैज्ञानिकांनी सिद्ध केलेलं आहे. दुसरा पॉइंट, परीक्षेगृहामध्ये किंवा परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करताना 5 वेळा खगोल डीप श्वास घ्यायचा. एकदम परीक्षेच्या सेंटरमध्ये गेलं, 5 वेळा शांत श्वास घ्यायचा. तर यांनी काय होतं, यांनी आपलं मन स्थिर होतं आणि आपली परीक्षेची जी कॉमन भीती आहे, जी सर्वांना असते, ती पटकन कमी होते. मग मी नेहमी सांगतो, श्वासावर नियंत्रण म्हणजेच मनावर नियंत्रण आणि परीक्षेला यश. ओके, जो फार कॉमन आहे, महत्वाचा आहे, म्हणजे स्वतःशी self talk, self positive talk. मराठीमध्ये सांगायचं म्हणजे स्वतःशी सकारात्मक बोला. यालाही सायंटिफिक कारण आहे. मेंदू शब्दांचा आदेश सांभाळतो.
ऐकतो, कमांड्स ऐकतो. If you are giving a negative command, it will give negative order, but if you are giving a positive command, it will give a positive order. मग आपण काय करायचं? स्वतःशी पॉझिटिव्ह बोलायचं. मी पास होणार, माझा पेपर छान जाणार, मला सगळ्यात जास्त मार्क भेटणार, मीच प्रथम येणार. This is called as positive command. मग याने काय होणार? मला येणार नाही असं म्हणायचं नाही. मला येणार नाही असं म्हटलं की परत निगेटिव्ह ब्रेन सिग्नल्स भेटतात, निगेटिव्ह केमिकल्स सुटतात. हे आपल्याला टाळायचे. आपल्याला या व्यतिरिक्त काय म्हणायचंय? मी तयार आहे. मी तयार आहे म्हटलं की पॉझिटिव्ह हार्मोन्स, डोपामाइन आणि सिरोटिन रिलीज होतात, ते वाढतात, ते तुम्हाला हॅपी करतात, ते तुम्हाला उत्तर शोधण्यामध्ये मदत करतात आणि पेपर तुमचा सोपा जातो, सरळ जातो, उत्तम जातो आणि करेक्ट सॉल्व्ह होतो. मग आता परिणाम काय होतोय? आपला आत्मविश्वास वाढतो. तर आपल्याला जो आपण अभ्यास केलेला असतो, जे आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असतो, ते उत्तर शोधण्याची क्षमता सुधारते. हे मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगू शकतो. प्रश्न दिसताच हा प्रश्न मी सोडू शकतो, हा जो विद्यार्थी म्हणतो तो 100% स्वतःला सांगतो आणि तो विद्यार्थी शांत राहतो आणि प्रत्येक उत्तर सक्सेसफुली सोडवतो. ओके, दुसरा मुद्दा, शेवटच्या क्षणी शांतता. नेहमीमध्ये शेवटच्या क्षणी शांतता ठेवायची. परीक्षा आधी नवीन गोष्ट वाचायची नाही, कारण की आपली जी वर्किंग मेमरी असते, जी चालू मेमरी असते, तिला ओव्हरलोड होतं. जसं कम्प्युटरमध्ये होतं, नवीन काही 4-5 फाईल उघडलं तर काय होणार? जे वर्किंग पेज चालू आहे त्याला लोड येणार. यामुळे आधी केलेला अभ्यास ब्लॉक होऊ शकतो. तो आपल्याला ब्लॉक करायचा नाही. त्याचा परिणाम काय होणार? आपण शांत राहिल्यामुळे आपली लॉंग टर्म मेमरी, जे आपण वर्षभरापासून सरांनी सांगितलंय, जे आपण अभ्यास केलेला आहे, ते सज्ज होतं आणि परीक्षेमध्ये सगळं आठवायला येतं, आठवतं. तुम्ही विचार करा, परीक्षा हॉलमध्ये असं केल्यानंतर आपल्याला वाटतं मला काहीच आठवत नाही, पण इथे आपलं सबकॉन्शियस माइंड काम करतं, इथे आपली लॉंग टर्म मेमरी काम करते. आणि परीक्षा आधी डोळे बंद करून शांत 2 मिनिटं बसायचं, परमेश्वराला सांगायचं की मला हा पेपर उत्तम येणार आहे. याला म्हणतात मेडिटेशन टेक्निक. तर यामुळे काय होतं, विद्यार्थ्यांना उत्तर स्पष्टपणे आठवतात. This is also very scientific, it has been proved. आणि जे मुलांनी ही कृती केली त्यांचे मार्क्स वाढलेले आहे. हे अमेरिकेमध्ये, भारतामध्ये, इंग्लंडमध्ये प्रूव्ह झालेले आहे. मग मी सांगतो, अभ्यास आधी होता, यश आता शांततेत उमट. आता पुढचा मुद्दा घेऊया, वेळेची भीती नको. बऱ्याच वेळा काय होते, पेपर सोडवताना वेळेची भीती वाटते. आपलं काम शांतपणे पेपर सोडणं आहे. इथेही सायंटिस्टने प्रूव्ह केलेलं आहे. वेळेची भीती वाटली की परत मी जे सांगितलं Prefrontal cortex मध्ये केमिकल्स निघणार, ते नीट काम करू देणार नाही तुम्हाला. त्यामुळे वेळेची विचार करू नका. तुम्ही छान अभ्यास केलेला आहे, फक्त पेपर सोडण्यावरती focus करा. यामुळे सोपे प्रश्न पण कठीण वाटतील कधी तुम्ही वेळेचा विचार केला तर. परिणाम काय होईल? वेळेवर विश्वास ठेवल्यास ब्रेन योग्य वेळेस योजना बनवतो. आपला ब्रेन योग्य योजना बनवायला मदत करतो कधी आपण शांत राहिलो तर. पहिले सोपे प्रश्न, ही नीती आपल्याला ओळखायची आणि याच नीतीने आपल्याला पेपर सोडवायचा. मग मी नेहमी सांगतो परत, वेळ तुमच्या बाजूने असते, घाबरणं फक्त मनात असतं आणि ते आपल्याला काढून टाकायचंय. ओके, जीवनामध्ये तुलना नाही, तुलना टाळायची आहे. यालाही सायंटिफिक कारण आहे. इतरांशी तुलना केली तर आपल्या बॉडीमध्ये भीतीचं सेंटर, इंग्रजीमध्ये फिअर सेंटर सक्रिय होतं आणि यामुळे काय होणार, आपला जो अभ्यासाचा focus आहे, आपला जो गोल आहे, आपला जो एम आहे तो कमी होतो. त्यामुळे काय होईल, स्वतःवर लक्ष ठेवल्यास आपण ब्रेन focus मोड मध्ये येतो आणि हाच ब्रेन focus मोड तुम्हाला यशस्वी करतो आणि सुंदर पेपर लिहिण्यामध्ये, अचूक पेपर लिहिण्यामध्ये मदत करतो. शेजारचा विद्यार्थी जलद पेपर लिहितोय ते न पाहता स्वतःच्या कागदावर लक्ष केंद्रित करा आणि चुका टाळा. यासाठी मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगेल, तुमची शर्यत, तुमची जी कॉम्पिटिशन आहे ती स्वतःशी आहे, इतरांशी नाही. तर सर्वात महत्वाचा पॉइंट, बरेच लोक सरळ बसण्यामध्ये, ताट बसण्यामध्ये टाळतात, पण शरीर सरळ ठेवा. याला काय रिझन आहे scientific? Body posture. If your body posture is confident, मेंदूला संदेश जातो. सरळ बसल्याने मेंदूचा कॉन्फिडन्स सिग्नल मिळता आणि तुम्ही पेपर सक्सेसफुली आणि छान लिहिता आणि कॉन्फिडेंटली लिहिता. मग ब्रेनवर काय परिणाम दिसतो आता? मन स्थिर आहे, कॉन्फिडन्स आहे, तर मग थकवा जाणवणार नाही आणि पेपर लिहिताना कॉन्फिडन्स झळकतो, दिसतो आणि पेपर कॉन्फिडेंटली लिहिला जातो. खांदे ठाट, मान सरळ असलेले विद्यार्थ्यांचे उत्तर लिहिताना कधीच गोंधळ होत नाही. तर मी सांगतो, सरळ बसलेले शरीर सरळच विचार घडवतो. ठीक आहे. सर्व विद्यार्थ्यांना, माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना मी संदेश देणार, आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवा. विश्वासामुळे तुम्ही शांत राहता. भीती कमी झाली की मेंदू, तुमचा जो ब्रेन, तुमचा जो मेन सेंटर आहे तो पूर्ण क्षमतेने काम करतो. याचा परिणाम काय होणार?
निर्णय स्पष्ट होतात, लिखाणमध्ये आत्मविश्वास दिसते आणि यामुळे नियमित केलेला अभ्यास विद्यार्थ्याला अवघड वाटत नाही आणि प्रश्नाचे धोरण समजते आणि तो धीराने आणि करेक्ट आणि अचूक लिहितो. त्यामुळे मेहनत, मी नेहमी म्हणतो, मेहनत कधीच वाया जात नाही, तुम्ही 100% सक्सेस होणार. प्रिय मित्रांनो, आता मी शेवटचा टेक होम फायनल मेसेज काय घेणार आपल्या लेक्चर मधनं? शांत श्वास. याचं मी लेक्चरमध्ये सांगितलं स्टार्टिंगला, याच्यामुळे होणार स्ट्रेस कमी, पेपर सोपा. सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह विचार, कॉन्फिडन्समध्ये वाढ. आणि तिसरा मुद्दा आपल्या आजचा लेक्चरचा, शांत मन, स्मरणशक्ती सक्रिय. त्यामुळे मी शेवट सांगतो, शांत मनातच बुद्धी आपली पूर्ण. लक्षात ठेवा, शांत मनातच बुद्धी आपली पूर्ण. सर्व विद्यार्थ्यांना, सर्व नवोदय विद्यार्थ्यांना wishing you all the best for your exams. आणि मला खात्री आहे की इथे बसला प्रत्येक विद्यार्थी जो माझं लेक्चर ऐकतोय, तो माझ्या लेक्चरला लाईक करतो, तो 100% यशस्वी होणार.